मल्हारी म्हाळसाकांत पायी दिंडी सोहळा हा पंढरपूरला जात असतो आणि या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देण्यासाठी पायी दिंडी सोहळ्यामध्ये दिंडी चालक त्याचबरोबर जे लोक सहभागी झालेले आहेत ते आज आपल्या mandesh bhushan सोबत आहेत. मल्हारी म्हाळसाकांत पायी दिंडी सोहळा हा केव्हा सुरू झाला, केव्हा पंढरपूरला जातो आणि का मल्हारी म्हाळसाकांत नाव दिलेलं आहे, या संदर्भात आपल्याला माहिती देण्यासाठी आज आपल्याला पायी दिंडी सोहळ्यातील वारकरी आज आपल्या सोबत आहेत, ग्रामस्थ सोबत आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने तुम्ही हा पायी दिंडी सोहळा साजरा करत आहात. रामकृष्ण हरी माऊली, तुमचं नाव काय?
नाना उत्तम मगर.
बर, काय करता?
शेती.
बर, काय आहे आता शेतीत?
टमाटे आहे.
अजून काय?
काय नाही, आता ऊस वाटाणा पेरायचा आहे, वापसा नाही.
बर, वाटाण्याला दर, टमाट्याला दर आहे का?
टमाट्याला नाही दर अजून, येतील.
बर, माळ केव्हा घातली तुम्ही?
8 वर्ष झाली.
बर, का घातली?
काय घातली? काय घातली म्हणजे आता माळ घातली का म्हणजे आपल्याला
कोणी सांगितली म्हणून घातली का स्वतःच्या मनानं घातली का?
स्वतःच्या मनानं घातली.
बर, पंढरपूरला काय एकादशीला जाता का?
आणि वारीला जातो, प्रत्येक वारीला जातो.
बर, कुठल्या कुठल्या वारीला जाता?
आषाढी जातो, कार्तिक जातो, माघवारी जातो.
बर, एक सांगा आता की आता आपली जी मल्हारी म्हाळसाकांत पायी दिंडी सोहळा सुरू केलेला आहे, तर केव्हा हा सोहळा जातो?
सोहळा ही माघ महिन्यात जातो.
माघ महिन्यात. किती वर्षापासून तुम्ही हा पायी दिंडी सोहळा सुरू केलेला आहे?
हे 8-9 वर्ष झाली चालू केलेलं.
8-9 वर्ष झाले. बर, कारण काय?
कारण काय नाही की आपले आपण वारीला तर जातो तर सार्वजनिक एकत्रित येऊन जावं ह्या दृष्टीनं ही वारी काढली आणि वारीनं समजी एकत्र मलवडीतल्या प्रत्येक जावं ह्याकरता ही वारी चालू केलेली आहे.
आपल्या मलवडीतून जो पायी दिंडी सोहळा जातो त्यात महिलांचा सहभाग कसा असतो?
भरपूर.
नमस्कार, मी निलिमा भिंताडे, इथले खंडोबा देवाचे आम्ही सेवेकरी आहोत आणि आपल्या मलवडी गावातून 8 वर्षापूर्वीची परंपरा आहे वारीची आणि त्या वारीच्या परंपरेनुसार आपल्या गावातील महिला भगिनी उत्स्फूर्तपणे आणि भरपूर सहभाग महिला भगिनींचा असतो वारीसाठी आणि त्यांचा सहभाग हा पुरुषांपेक्षा जास्त प्रमाणात महिला भगिनी वारीत सहभागी होतात.
आणि वारी सोहळा जेव्हा आपल्या गावातून निघतो त्यामध्ये ज्या महिला उत्स्फूर्तपणे स्वयंप्रेरणेने सहभागी होतात त्या अगदी पंढरपूरपर्यंत जाईपर्यंत जिथं जिथं वारी आपली थांबते किंवा जिथं मुक्काम असतो तिथं अगदी पारंपरिक खेळाचे प्रदर्शन, झिम्मा, फुगडी खेळ असतील किंवा स्वयंपाक असेल किंवा जे काही नियोजन केलेलं असेल त्यामध्ये महिलांचा पूर्णपणे स्वयंपूर्ण सहभाग असतो. मला आपल्या माता भगिनींना अजून एक आवाहन करायचं आहे. ही जी पारंपरिक वारी आहे किंवा वारी सोहळा आहे त्यामध्ये अजून जास्तीत जास्त महिलांनी किंवा माझ्या भगिनींनी सहभागी व्हावं, कारण ही जी वारी परंपरा आहे ही पायी दिंडी सोहळा आहे आणि पायी दिंडी सोहळ्यामध्ये जेव्हा पंचक्रोशीतील लोक सहभागी होतात त्यावेळी विचारांची देवाणघेवाण होते, त्याचबरोबर एकमेकांचे सुखदुःख सांगितली जातात.
माऊली, तुमचं नाव काय?
पोपट गणपत नगर.
बर, आपल्या जी मल्हारी म्हाळसाकांत पायी दिंडी सोहळ्याला हे नाव का दिलं?
नाव का दिलं? कारण हा परिसर जवळजवळ साधारणतः 12 वाड्याचा आहे. सर्वांना हा हे कुलसर्व दैवत आहे आणि त्याच्यामुळे आम्ही ह्या दिंडीला खंडोबाचे नाव देऊन हे प्राधान्य चालू केलं.
बर, कोणकोणती गावं येतात त्या मलवडी पंचक्रोशीमध्ये?
यामध्ये भरपूर गाव आहेत. आंधळे आहे, कासरवडे आहे, परचंडी आहे, हिरवली आहे, वारुगड आहे, कोंडा आहे, म्हणजे असा परिसर भरपूर आहे. त्यामुळे या दिंडीमध्ये सर्व माणसं भरपूर येतात. त्याच्यामुळे सर्वांना एकत्र घेऊन आम्ही ही दिंडी माघवारीला काढतो.
पण माघवारीलाच का काढता, म्हणजे कारण काय?
माघवारीला कारण काय आहे माहिती आहे का, 4 वाऱ्या असतात त्या. आषाढ एक असते, कार्तिक असते, श्रावणी एक असते आणि उन्हाळ्यात असल्यामुळे त्या प्रॉब्लेममुळे माणसं भरपूर त्या वारीला हजर असतात. काम नसतं, काही नसतं, त्याच्यामुळे भरपूर माणसं येतात.
म्हणजे शेतकऱ्यांना काम कमी असतात, त्याच्यामुळे तुमच्यात सहभाग जास्त होतो.
हा, कमी असतात. हा, सहभाग भरपूर माणसं येतात आणि ही वारी एकदम उन्हाळ्यात असल्यामुळे काही प्रॉब्लेम माणसाला येत नाही.
म्हणजे थंड वारा किंवा पावसाचा, त्यामुळे सहभाग पण जास्त असतो.
हा, नाही नाही, काही नाही, सहभागी जास्त.
माऊली, तुमचं नाव काय?
नाना श्रीरंग मगर.
बर, आपल्या जी पायी दिंडी सोहळा जात असतो त्या सोहळ्याचं नियोजन कसं करता? म्हणजे मुक्काम असेल, कीर्तन सेवा असेल किंवा अन्नदान.
या दिंडीचं अन्नदानाचं कसं असतं, दररोज प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येक अन्नदान करीत असतो. इथून दिंडी हल्ल्यापासून जे जाग्यापर्यंत पोहोचेपर्यंत अन्नदान 5 दिवस लगातार असतं. कोण रोख स्वरूपात दान बी देतं, काही अन्नदान करते. तर प्रत्येक मुक्कामाच्या ठिकाणी असते. समजा पहिला आमचा मुक्काम गोंधळीत असतो, तानाजी कट्टे म्हणून तिथं आहेत, त्यांचं अन्नदान असतं. दुसरा मुक्काम आमचा मसोडमध्ये असतो, तिथं माने माने महाराज आहेत, त्यांचं अन्नदान असतं. परत तिथनं पुढे तिसरा आमचा कुंभार म्हणून आहे पिलूमध्ये कुसमोड पाटीला, तिथं त्यांचं अन्नदान असतं. परत बाळवणीत बाळू पाटील म्हणून आहेत, त्यांचं तिथं अन्नदान असतं. आणि दिंडी तिथं जागेवर पोहोचल्यानंतर आपल्या इथल्या पंचक्रोशीतल्या दोघा तिघांचं असतं. अर्जुन काळे, परत दादासाहेब काळे, त्यांचं अन्नदान तिथं असतं.
मग कीर्तन सेवा कशी असते आपल्याकडे दररोजची?
दररोज हरिपाठ असतो, कीर्तन संध्याकाळी असतं, सकाळी उठलं की हरिपाठ असतो, काकडा असतो आणि मग तिथनं पुढे आमच्या दिंडीला सुरुवात होती.
बर, आपल्या तालुक्यातले काही कीर्तनकार सेवा करतात का आपल्या दिंडीमध्ये?
दिंडीमध्ये आपल्या तालुक्यातले येतात, आपले पाडळे महाराज असतात, शिरवलीचे महाराज असतात, जगदाळे, तिथं पंढरपूरमध्ये काय येते पाठीमागून ते सेवा करतात.
रामकृष्ण हरी माऊली.
किसन माने बोलत आहेत.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
वय काय तुमचं?
माझं तर वय मला काय, आम्ही आमच्या बाजू असल्यामुळं मला सांगता येत नाही.
तरी पण
काय 71-72ला माळ घातलेली आहे बघा.
बर.
त्यामुळं आमचा वडील वारी करत होता. मग मलवडी दिंडीत मी सहभागी झालो आणि झाल्यानंतर मी चोपदार झालो. मला मलवडीच्या नाना मगरांनी मला चोपदार केलं, बनवलं त्यांनी.
म्हणजे ह्या आज आता जी वारी जाते त्याच्यामध्ये तुम्ही चोपदार म्हणून काम करता?
हा, करतो.
बर, ह्या वयात चालण्यात काय
काय मजा वाटते चांगली.
बर, आता ह्या वयातल्या लोकांना तुम्ही काय सांगताल, तुमच्या वयातल्या लोकांना की वारीत या, येऊ नका?
हो, या या म्हणतो मी.
का म्हणून या म्हणून सांगणार?
या म्हणतो, भाविक लोक आपली आमच्या वारीत यावं, पायवारी करावी, मनुष्यानी वारी करत जा. बघा, या वारीत सहभागी व्हावं आमच्या. मी चोपदार असल्यामुळं आम्हीच गावचे लोक वारगोडा बसणं, दहिवडी बसणं, मलवडी बसणं, पांगरी बसणं, हे असे लोक येतात. टाकवाडी बसणं, मोगळ्या बसणं, असे लोक येतात. म्हणून त्यांनी ही वारी बहु कठीण चांगली चालती, माळवारी.
माऊली, तुमचं नाव काय?
बदन दशरथ दळवी.
बर, आता ही आपली वारी जाती ह्या खंडोबा देवाच्या नावानं.
हो. त्या वारीला आम्ही सहभाग करून आम्ही म्हणजे परंपराच्या वारीनं लोक चांगल्या पद्धतीने करतात.
तुम्ही जाताय का नाही या वारीत?
आम्ही जातो की सगळ्याला धरून आम्ही जातो वारीला.
माऊली, तुमचं नाव काय?
बबन संभाजी मगर.
बर, खर तर सगळ्यांनाच एक प्रश्न पडलेला आहे आणि तुम्हाला या वयात पडलेला असेल प्रश्न की खर तर ही लोक ashadhi wari असेल किंवा माघ वारी असेल किंवा अजून अजून काही वारी आहे, या वारीतून नक्की काय मिळतं हा सर्वांनाच प्रश्न पडलेला आहे.
हा पडला आहे. मायवारी असेल, वारी असेल, आनंद. हा वारी हा दुनिया कुठंच नाही, एवढा वारी आनंद आहे नुसता.
गेल्या 8 वर्षापासून श्री मल्हारी म्हाळसाकांत पायी दिंडी सोहळा हा पंढरपूरला जात असतो. खर तर त्यांचे हे कार्य खूप आदर्श आणि प्रेरणा देणार आहे. खर तर आज आपल्याला दिंडी चालक किंवा या पायीवारीचे नियोजन करणारे सर्व सेवेकरी भेटलेले आहेत. त्यांच्या या कार्याला mandesh bhushan परिवारातर्फे मनापासून शुभेच्छा आणि सर्वांनी mandesh भूषणला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
रामकृष्ण रामकृष्ण हरी.
तर